सुंदर आहे ना? सो आपण राखीचीच खरेदी करायला आलो आहोत. Hi, hello and welcome back to Great Bhet with Gayatri. मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मनापासून, कारण आता नवनवीन सण चालू होणार आहेत. एक नवीन ऊर्जा, नवीन एनर्जी सगळ्यांच्याच मध्ये आहे, तशी माझ्याही मध्ये आहे. आणि सण आले की एक वेगळा उत्साह, आनंद आपल्या प्रत्येकाच्याच अंगी असा वाहत असतो. सो आता जुलै महिना चालू आहे आणि ऑगस्ट महिन्यात आपल्याकडे भरगच्च सण हे आहेत. यातील पहिला सण म्हणजे रक्षाबंधन. भाऊ बहीण यांचं अतूट प्रेम व्यक्त करणारा, अगदी शो करणारा हा सण आहे. आणि याच निमित्ताने बहिणींसाठी जर का कुठे बहिणींना जर का रक्षाबंधन निमित्त वेगवेगळ्या व्हरायटीची एकदम भारी कलेक्शन राखी घ्यायची असेल तर ती कुठे आहे, कशी व्हरायटी आहे, काय काय नवीन पॅटर्न आहेत यंदाच्या वर्षी, हेच सांगायला मी आज आली आहे. सो मी आहे नाशिकमध्ये. नाशिकमध्ये Ashok Stambh आच्या पुढे जर का वकीलवाडी इथे तुम्ही चालत आलात ना की Chheda Rakshabandhan म्हणून हे एक शॉप आहे. चाळीस वर्ष जुनं असं हे शॉप आहे. आधी यांचं शॉप चांदीचा गणपती इथे होतं आणि आता नुकतंच यावर्षी यांचं शॉप हे शिफ्ट झालेलं आहे आणि वकीलवाडी अशोक स्तंभाच्या इथे आहे. अशोक स्तंभापासून अगदी फाय मिनिट्स वॉकिंग आहे. सो यांच्याकडे एक रुपयापासून हजार रुपयापर्यंतच्या राखींचे भारी भारी कलेक्शन उपलब्ध आहे. त्याचबरोबर यांच्याकडे अगदी किड्स साठी भारी भारी कलेक्शन आहे आणि प्लस एक रुपयापासून म्हणालात ना तर देव राखी वगैरे अशा सगळ्या छान छान राख्या यांच्याकडे चालू होतात. सो हे कलेक्शन पाहायचं असेल तर तुम्हाला व्हिडिओ मुळात शेवटपर्यंत पाहावा लागेल. सो कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.
सो आता आपण किड्स मध्ये किड्स साठी काय काय कलेक्शन अवेलेबल आहे ते देखील पाहूया. इथे हा पूर्ण जो टेबल लावलेला आहे ना, त्याच्यावर एकदम भारी भारी किड्सचं कलेक्शन आहे. तुमच्या घरात जर का लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी हे एक नंबर आहे. अ, इथे तुम्ही पाहू शकता की हे मोटू पतलूचे आहेत. इथे मोटूचं आहे आणि हा पतलूचा आहे. म्हणजे अगदी भारी अ, असं आहे. तुमचे कोणी घरातले लहान मुलं हे मोटू पतलू लवर असतील तर त्यांच्यासाठी हे एकदम भारी आहे. तुम्ही हे पाहू शकता. अ, त्याचबरोबर अ, इथे टॉम अँड जेरी आहे, टायगरचे हे आहेत. प्लस हे असे भारी भारी अ, आणखीन असे सुंदर सुंदर अगदी लहान मुलं असतील ज्यांना राख्या टोचतात त्यांच्यासाठी हे सॉफ्ट टॉयज मधले आहेत. तुम्ही बघा किती छान छान आहे. प्लस कृष्णामध्ये आहे, कृष्णाची एक सिरियल लहान मुलांची आहे जी कार्टून नेटवर्क वर असते, तो त्यांच्यासाठी देखील ही आहे. प्लस इथे बेंटेन वगैरे असे देखील आहेत, जे मुलं खूप बेंटेन लवर्स आहेत त्यांच्यासाठी देखील हे बघा, कार्टूनचे जे प्रेमी आहेत ना त्यांच्यासाठी हे भारी आहे. प्लस इथे तुम्ही बघा Doraemon, Chhota Bheem, Tom and Jerry, त्याचबरोबर हे पबजी पबजी गेम आहे त्याचे देखील आहेत. त्याचबरोबर सुपरमॅन, कृष्णा अँड हे छोटा भीम, अं, मोटू पतलू, छोटा भीम, स्पायडरमॅन असे भरमसाठ व्हरायटी आहे. म्हणजे अगदी सांगता येणार नाही अशी व्हरायटी आहे. त्याचबरोबर इथे लाईट्स मध्ये देखील वेगवेगळ्या व्हरायटी आहे. हे चुटकी वगैरे असे वेगवेगळे अं, आहेत. सो तुमच्या घरात कितपत किड्स आहेत आणि अं, कितपत कार्टून प्रेमी आहेत त्याच्यावर हे सगळं डिपेंड आहे. सो त्याचबरोबर आपण आणखीन देखील पाहूया. इथे पहा तुम्ही चुटकी आणि छोटा भीम. सो त्याचबरोबर इथे पबजी वगैरे असे देखील भरपूर आहेत. हे बघा, कृष्णा अँड छोटा भीम, हनुमान हनुमान अँड कृष्णा, मोटू पतलू, छोटा भीम, म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन मध्ये, सॉफ्ट मध्ये म्हणा किंवा हे थोडेसे असे लाकडी टचअप आहे ह्याला आणि लाकडावर हे केलेलं आहे. असं वेगवेगळ्या डिझाईन मध्ये सगळं अं, केलेलं आहे यांनी. आणि प्रत्येकाची प्राइस रेंज ही त्याच्यानुसार आहे, अवेलेबल आहे. सो तुम्ही कितपत घेताय, तुम्ही एक क्वांटिटी घेताय की दहा क्वांटिटी घेताय त्याच्यावर सगळं अवेलेबल आहे. सो त्यासाठी इथे भेट द्यावी लागेल. सो मी मगाशी जसं म्हणाली की इव्हल I मध्ये देखील भरमसाठ कलेक्शन आहे. हो, अगदी खरं आहे, म्हणजे अगणित कलेक्शन आहे. अं, इथे पाहू शकता की इव्हल आयचे आहेत ना, अगदी तुम्ही अं, सुट्टे पीस घेतले किंवा हे सिंगल आहेत, सो बघा तुम्ही किती सुंदर सुंदर कलेक्शन आहे ह्यांच्याकडे इवल आय मध्ये. वेगवेगळ्या प्राइस रेंज आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्ही जसं घ्याल ना तशी आहे ही. तुम्हाला कितपत डायमंड हवे आहेत किंवा किती साधी हवी आहे त्याच्यावर आहे, परंतु कलेक्शन आहे ना भारी भारी आहेत. म्हणजे मी सगळं काही एका व्हिडिओमध्ये नक्कीच नाही दाखवू शकत, सो त्यासाठी ही यावंच लागेल. हे बघा किती सुंदर इवल आय आहे हा, आणि प्लस ब्रेसलेट टाईप आहे. म्हणजे माझ्याकडे ह्या टाईपचं एक मंगळसूत्राचं ब्रेसलेट होतं, सो त्याच टाईप मध्ये हे इवल आयची राखी आहे. सो तुम्ही बघा छान छान असे व्हरायटी आहे, छान छान कलेक्शन आहे. मी परत एकदा सांगते की सगळं नक्कीच एकत्र नाही दाखवता येणार. आणखीन आपण इवल आय मध्ये काय काय आहे ते पाहूया बघा. सो हे श्रीकृष्ण म्हणून आहे आणि ह्याच्यावर श्रीकृष्णाचं असं नाव लिहिलेलं आहे आणि इवल आयचे जे मणी आहेत ते देखील इथे लावलेले आहेत. प्लस जो मागचा दोरा आहे तो देखील असा इवल आयच्या कलर मधला आहे. त्याचबरोबर मी आणखीन एक सजेस्ट करेल की इथे देखील ओम मध्ये, हे बघा ओम मध्ये आहे आणि इवल आयचाच हा जो आतला खडा आहे तो आहे आणि त्याच्यावर ओम असं लिहिलेलं आहे. सो आपण आणखीन कलेक्शन तर पाहणारच आहोत. इथे बघा आणखीन मोरपीसचा आहे आणि मोरपिसाचं हे आहे, इथे मोर दिलेला आहे आणि ते देखील इवल आय मध्ये डिझाईन केलेलं आहे. असं भारी भारी आहे, म्हणजे काय दाखवू आणि काय नाही हे देखील मला सुचत नाहीये, इतकं सुंदर आहे. हे बघा म्हणजे इवल आय मध्ये ना एकशे एक अशी व्हरायटी आहे. मागचे दोरे देखील असे डबल कलर मध्ये आहेत, ज्याने खूप छान आणि भारी टचअप दिलेला आहे. आणखीन आपण इवल आय मध्ये बघूया. इवल आय हे असे आहेत की कधी न संपणारे आहेत आणि प्रत्येकासाठी भरमसाठ आवडीचा असा प्रकार आहे. त्याचबरोबर साधे जर का आपण राख्या पाहिल्या तर साध्या राख्यांमध्ये देखील भरमसाठ आहे. ही शहात्तर रुपयाच्या बारा राख्या आहेत, बारा पीस आहेत. हे बघा किती सुंदर सुंदर कलेक्शन आहे, शहात्तर रुपयामध्ये आहे. म्हणजे कलेक्शन हे नक्कीच मी एका व्हिडिओमध्ये काहीच नाही दाखवू शकत. मी म्हणेल एका व्हिडिओ मध्ये मी अगदी पंधरा वीस पंचवीस राख्या दाखवू शकते, पण पाच हजार राख्यांचं कलेक्शन मी एका व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. सो त्यासाठी एकदा इथे भेट द्यावी लागेल. हे मनीमध्ये आहेत. सो तुमच्या घरात कोणी अवयस्कर व्यक्ती असतील किंवा त्यांच्यासाठी किंवा कोणी थोडेसे एजेड असतील त्यांच्यासाठी देखील हे छान छान कलेक्शन आहे.
त्याचबरोबर ओम मध्ये तुम्ही बघा, हे ओम मध्ये सुट्ट्या राख्या आहेत, बासष्ट रुपयाच्या ह्या बारा राख्या आहेत. सो आता आपण आणखीन इवलाय मध्ये पाहूया. तुम्ही म्हणाल काय इवलायचं वेगवेगळं दाखवते आम्हाला, अगदी कुठे घेऊ आणि कुठे नाही असं होतंय. श्रीकृष्ण मध्ये आहे. सो त्याचबरोबर इथे श्रीकृष्णाची आहे, ओमची आहे. ओमच्या मध्ये पण दोन पॅटर्न आहेत. ही एक मोराची आहे, ही एक ओमची आहे. तुम्ही बघा किती सुंदर आणि छान छान कलेक्शन अगदी दिलेलं आहे. त्याचबरोबर अं, आणखीन एक आहे जी छान दिसतेय, मला खूप आवडली आहे. ही बघा किती सुंदर आहे ना. आणखीन एक मी सजेस्ट करेल की आहे ना, ईगल I बरोबरच त्यांनी एक नवीन हे पॅटर्न दिलाय ज्यामध्ये कुंकू आहे आणि तांदूळ अक्षता ज्या असतात अक्षता त्या आहेत आणि इथे मोराचा पीस आहे ज्याच्यावर ईवल I लावलेला आहे. अशी ही पूर्ण राखी आहे. एकशे वीस रुपयाची ही राखी आहे. सिंगल पीस आहे. मे बी स्टॉक तुम्ही घेतला तर त्यात कमी देखील होईलच. आणि प्लस इथे इवल आयचे पूर्ण मणी लावलेले आहेत आणि अगदी अशी छान डिझाईन केलेली ही राखी आहे. त्याचबरोबर सेम कुंकू आणि अक्षता ह्याच्यामध्ये एक देवीचं देखील आहे. सो त्यात पण एक छान आहे. प्लस मोराचं नक्षीकाम केलेली देखील एक आहे. सेम कुंकू आणि अक्षता सेम. प्लस त्याचबरोबर इथे आणखीन एक आहे ज्याच्यावर आपल्या रुद्राक्षाचे मणी आणि डोळा आहे, जो आपण म्हणतो की शंकराचा तिसरा डोळा, त्या पद्धतीने हे डिझाईन केलेलं आहे. तुम्ही पहा. सो आता आपण इवल आयच्या तर भरमसाठ कलेक्शन पाहिलं, किड्सचं देखील पाहिलं, परंतु तुमच्या घरात तुम्हाला भाऊ आणि तुमची बहिणी म्हणजे तुमच्या भाभीसाठी देखील काही घ्यायचं असेल युनिक कलेक्शन, सो त्यासाठी देखील इथे छान छान कलेक्शन आहे.
एकशे वीस.
सध्या नवीन ट्रेंड आहे की भावासोबत आपण बहिणीला देखील गिफ्ट देतो किंवा राखी पद्धतीने दोघांचं मॅचिंग साठी देखील खूप काय काय कलेक्शन आलं आहे. त्यातलंच हे एक आहे. तुम्ही बघा किती सुंदर आहे. त्याचसोबत हे एक आहे बघा, ही एक राखी आहे आणि हे तुम्ही तुमच्या भाभीला देऊ शकता. असं छान आहे हे, खूप सुंदर म्हणजे उठून दिसतंय. प्लस ह्यांच्याकडे आहे ना वीस रुपयापासून भाभी आणि आपला भाई अशा दोघांसाठी देखील कलेक्शन आहे. बघा इवल I मधले दोन राख्यांमध्ये आहे आणि त्याचसोबत इथे आणखीन एक वेगळं रेड कलर मध्ये देखील अवेलेबल आहे. हे वीस रुपयापासून यांच्याकडे कपल राखी स्टार्ट होतीये, तर अगदी साठ सत्तर शंभर पर्यंत अवेलेबल आहे. हे बघा ही एक आणखीन सुंदर आहे, मला प्रचंड आवडली आहे, किती छान वाटतेय बघा. कपल राखीचा ट्रेंड सध्या खूप प्रचंड गाजतोय. सो त्या पद्धतीने या आहेत. तीस चाळीस पन्नास जसं तुम्ही घ्याल तशी आहे. वीस रुपयापासून कपल राखी स्टार्ट होते. सो हे बघा खूप छान छान कलर्स मध्ये अवेलेबल आहे कपल राखी.
तुमच्या बहिणीसाठी नक्कीच तुम्ही हे घेऊ शकता, कारण राखीच एवढी छान आहे ना की मला देखील आता मी खरेदी करणारच आहे. सो त्याचसोबत हे बघा, हे देखील खूप छान आहे. सो अशा पद्धतीने यांच्याकडे भरमसाठ कलेक्शन अवेलेबल आहे, भरमसाठ व्हरायटी आहे. जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की चाळीस वर्षांपासूनचं हे दुकान आहे. मी पुन्हा एकदा सांगते की हे चाळीस वर्षांपूर्वीचं दुकान आहे आणि नुकतंच म्हणजे हे दुकान आधी चांदीचा गणपती इथे होतं, Chheda Rakshabandhan, परंतु आता याच वर्षी नुकतंच काही दिवसांपूर्वीच हे दुकान शिफ्ट झालेलं आहे आणि Ashok Stambh वकीलवाडीच्या इथे हे दुकान आलेलं आहे. यांच्याकडे राखींबद्दल राखी ज्या राखींचं जे कलेक्शन आहे ते एकशे एक आहेत, भरमसाठ आहेत, अगदी पाच सहा हजार यांच्याकडे राख्या आहेत. पाच सहा हजार राख्या मी एका व्हिडिओमध्ये नक्कीच नाही दाखवू शकत ना, सो त्यासाठी इथे यावं लागेल. नाशिकला आहे, Ashok Stambh वकीलवाडीच्या आतमध्ये आहे, अगदी फाय मिनिट्स वॉकिंग आहे. सो कधी येत आहे कमेंट करून सांगा आणि तुमच्या भावासाठी तुम्ही कधी राखीचं कलेक्शन करताय हे देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद.